बुद्ध पौर्णिमेच्या पवित्र दिवशी व श्री रविशंकर यांच्या जन्मदिनी 12 मे रोजी आर्ट ऑफ लिव्हिंग भंडारा शाखेतर्फे सीडबॉल महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. खामतलाव परिसरात सायंकाळी 5 वाजता होणाऱ्या या उपक्रमात 1 लाख सीडबॉल वितरित करण्यात येणार आहेत. निसर्गप्रेमी शिक्षिका रजनी सोनकुसरे यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले की माती, शेण व स्थानिक बियांपासून बनवलेल्या या सीडबॉल्सना जंगल, डोंगरदऱ्या, नदीकाठ अशा मोकळ्या जागांवर टाकले जाणार आहे. पावसामुळे या बियांना अंकुर येतो आणि कोणत्याही देखरेखीशिवाय झाडे उगवतात. आजचा माणूस तणावग्रस्त जीवन जगतो. निसर्गाच्या सहवासात राहिल्यास मानसिक आणि शारीरिक आरोग्य टिकते, असे सांगून सोनकुसरे यांनी बीजसंस्काराचे महत्त्व पटवून दिले.
मी रजनी महेश सोनकुसरे, आर्ट ऑफ लिव्हिंग तर्फे भंडारा इथं आम्ही 12 मे रोजी बुद्ध पौर्णिमा निमित्त आणि पूजनीय श्री श्री रविशंकर यांच्या वाढदिवसानिमित्त भंडाऱ्यामध्ये पहिल्यांदाच सीडबॉल महोत्सव घेत आहोत. ह्या सीडबॉल संकल्पना याच्यासाठी की जेव्हा आपण बीज संस्कार करू आणि ते जमिनीमध्ये टाकू, तर ह्या बॉलला वाढवण्यासाठी निसर्ग वाढवतो, पाणी कमी लागते, जमिनीची पण तेवढी आवश्यकता नसते की आपल्याला जमीनच असायला पाहिजे. जिथं रिकामी जागा असेल, नदीच्या काठावर, नहराच्या ठिकाणी, जिथं पडीत जमीन असेल, अशा ठिकाणी हा सीडबॉल टाकायचा. पाऊस पडला की निसर्ग त्या बीजला वाढवतो आणि आपली ही वसुंधरा हरीभरी होईल. आणि भंडाऱ्यामध्ये आम्ही यावर्षी 1 लाख सीड बॉल लावण्याचा संकल्प आहे. तरी भंडाराकरांना अशी विनंती करते की 12 मेला खाम तलावावर संध्याकाळी 5 वाजे आपण हा सीडबॉल महोत्सव घेणार आहोत. तरी जास्तीत जास्त संख्येने ह्या कार्यक्रमात येऊन सीडबॉल आपल्या हाताने तयार करावे अशी मी विनंती करते. धन्यवाद.